इयत्ता पाचवीला दोन हजार पंचवीस सव्वीस पायाभूत चाचणी म्हणजेच पॅट जो आहे तो पेपर अशा प्रकारे येणार आहे. दिलेली उदाहरणे सोडवा. खुर्चीची किंमत अक्षरात लिहा. पाच हजार चारशे नव्याण्णव. सात हजार एकोणऐंशी ही संख्या अंकात लिहा. सात हजार एकोणऐंशी म्हणजे सात शून्य सात नऊ. विस्तारित रूपावरून संख्या लिहा. याचाच अर्थ जे चार हजार अधिक ऐंशी अधिक तीन दिले आहे त्यांची बेरीज करणे. समसंख्येभोवती वर्तुळ करा. याचा अर्थ सम म्हणजे जे शेवटी शून्य दोन चार सहा आठ असतात त्या म्हणजे तीनशे पन्नास आणि आठ आहे त्याच्यात. बेरीज करा. तर बेरीज याप्रमाणे केले आहे. त्याचे उत्तर आहे आठशे त्रेसष्ट आणि वजाबाकीमध्ये वजाबाकी हातचे घेऊन केलेले आहे एकशे छत्तीस उत्तर येत आहे. गुणाकार करामध्ये तीन नव्हे सत्तावीस, सात खाली आणि दोन वर दिलेले आहे हातचा, आणि जो आहे दोन तो खाली पुन्हा आलेला आहे. चार त्रिक बारा म्हणजे एक हजार दोनशे सत्तावीस. भागाकार करामध्ये सातने दोनशे ब्याण्णवला भागलेले आहे. तर सातच्या पाड्यात चार नंबरला एकोणतीसपेक्षा लहान संख्या अठ्ठावीस मांडलेली आहे. नऊमधून आठ गेले तर एक शिल्लक आहे व दोन खाली घेतल्यानंतर ते बारा झालेले आहे आणि सातच्या पाड्यात बारापेक्षा लहान म्हणजे ती स्वतःच सात आहे, ती एक नंबरला आहे आणि त्याची बाकी जी आहे ती पाच उरते, म्हणून एक्केचाळीस हा भागाकार त्याचं उत्तर आलं. पुढे जो खाली दिलेली उदाहरणे आहेत त्यात आईने गौरीला शालेय खरेदी साहित्य करण्यासाठी एक हजार पाचशे रुपये दिले. त्यातून गौरीने सातशे पंच्याहत्तर रुपयांची पुस्तके आणि चारशे अठ्ठावन्न रुपयांच्या वह्या खरेदी केल्या. तर गौरीकडे किती रक्कम शिल्लक राहिली? तर गौरीकडे जे एकूण रुपये आहे ते एक हजार पाचशे, विकत घेतलेली पुस्तके आणि वह्या ते मिळून झाले सातशे पंच्याहत्तर अधिक चारशे अठ्ठावन्न एक हजार दोनशे तेहतीस आणि ही एकूण खरेदी जी आहे ती तिला दिलेल्या एकूण रकमेमधून वजा केल्यानंतर दोनशे सदुसष्ट रुपये शिल्लक रक्कम आहे. तर याच्यानंतर कवायतीसाठी एका रांगेत तीस विद्यार्थी उभे केले तर अशा सोळा रांगांमधील विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती? तर एका रांगेत जर तीस विद्यार्थी असेल म्हणून सोळा रांगा जर केल्या तर सोळा गुणिले तीस चारशे ऐंशी विद्यार्थी ह्या एकूण एकूण रांगेमध्ये असतील. प्रत्येक गुच्छात नऊ फुले याप्रमाणे तीनशे पंधरा फुलांचे किती गुच्छ तयार होतील? एका गुच्छात जर नऊ फुले असतील तर तीनशे पंधराला त्यांनी नऊने भागावे लागेल, म्हणून नऊने भागल्यानंतर तीनशे पंधराचे उत्तर पस्तीस येत आहे. तर त्यामुळे पस्तीस गुच्छ तयार होतील असं लिहायचं. नंतर रिकाम्या जागा भरा. यामध्ये शंभर रुपयांच्या पाच नोटा, वीस रुपयाच्या पंचवीस आणि पन्नास रुपयांच्या दहा नोटा अशा प्रकारे जर सगळ्यांचे पाचशे रुपये टोटल करायचे आहेत, म्हणून शंभर रुपयाच्या जर पाच नोटा घेतल्या तर पाचशे रुपये होतात. वीस रुपयांच्या जर पंचवीस नोटा असते तर पा पाचशे रुपये होतात आणि जर पन्नास रुपयांच्या दहाच नोटा असेल तर आपल्याला इथे मिळत आहेत पाचशे रुपये मिळत आहेत. त्यामुळे अशा प्रकारे लिहायचं. याच्यानंतर खालील माहितीवरून बेरीज वजाबाकीचे एक शाब्दिक उदाहरण तयार करा व ते सोडवा. तर दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर व सातशे प पस्तीस किलोमीटर असे नागपूर ते अकोला दोनशे बहात्तर आणि जे अकोला ते कोल्हापूर आहे ते सातशे पं पस्तीस आहे. तर त्याचं टोटल जे होते ते दोनशे बहात्तर अधिक सातशे पस्तीस एक हजार सात हे नागपूर ते कोल्हापूर हे किलोमीटरमध्ये अंतर आहे. जर तुम्हाला वाटत असेल दुसरे माहीत असेल सेमीचा, फक्त याचे वर्ड वेगवेगळे असतील तर योग्य जोड्या लावा. हे जे वर्तुळ दिले आहे म्हणजे सर्कल, तर यामध्ये जो पहिलं सर्कल आहे वर्तुळ त्याला त्रिज्या आहे, जे दुसरं आहे वर्तुळ ते जीवा आहेत त्याच्या, आणि जे तिसरं वर्तुळ आहे त्याचा व्यास आहे कारण तो बरोबर केंद्रातून गेलेला आहे. आता जे सातवं गणित आहे त्याच्यामध्ये खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एका पिशवीतील साखर व रव्याचे वजन एकूण पाच किलोग्रॅम आहे. साखरेचे वजन पावणे तीन किलोग्रॅम असल्यास रव्याचे वजन किती? एकूण वजन साखर व रवा यांचे बघा पाच किलोग्रॅम म्हणजेच पाच हजार ग्रॅम. साखरेचे वजन पावणे तीन म्हणजे दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम. पाच हजारमधून दोनशे दोन हजार सातशे पन्नास ग्रॅम वजा केले तर उत्तर दोन हजार दोनशे पन्नास ग्रॅम. म्हणजेच हे ग्रॅमचे जर किलोमध्ये आपण जर ब बदललं तर दोन पॉईंट पंचवीस किलो म्हणजे सव्वा दोन किलो येतं. तर जे अजून एक गणित आहे शाब्दिक उदाहरण, समीरच्या कारला बारा किलोमीटर अंतर जाण्यासाठी एक लिटर पेट्रोल लागते तर चोपन्न किलोमीटर अंतरासाठी किती पेट्रोल लागेल? बारा किलोमीटरसाठी एक लिटर म्हणजे बारा किलोमीटरला चोपन्न किलोमीटरसाठी या बाराने भाग दिला तर चार पॉईंट पाच लिटर म्हणजे साडेचार लिटर पेट्रोल लागेल. पाच मीटर लांबीच्या दोरीचे चार समान भाग केले समजा लांबीचे, तर प्रत्येक तुकड्याची लांबी म्हटल्यावर ह्याला पण भागाकार करावा लागेल. पाच मीटरचे चार तुकडे पाचला चारने भागल्यावर सव्वा मीटर लांबी म्हणजे एक पॉईंट पंचवीस मीटर लांबी येईल. खालील आयताची परिमिती काढा. तर परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, म्हणजेच जी लांबी आहे ती दोन वेळा येईल, दोन ए अधिक दोन बी, म्हणजे याचं जर उत्तर आहे ते दोन गुणिले लांबी सात अधिक दोन गुणिले रुंदी चार, याप्रमाणे सात दुनी चौदा, चार दुनी आठ. आयताची परिमिती जर बेरीज केल्या चौदा आणि आठचे बावीस सेंटीमीटर येते. तर अशा प्रकारे जर तुम्ही पाचवं गणित पाहिलं तर खालील दिलेली उदाहरणे सोडवा. रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहून आकृतीबंध पूर्ण करा. सात चौदा एकवीस, मग सात नंतर एक एकवीस नंतर सातच्या पाड्यामध्ये अठ्ठावीस आहेत, तर पंचेचाळीस छत्तीस सद सत्तावीस आणि अठरा, तर हे नऊच्या पाड्यातील उलट्या संख्या मांडलेत, पाच क्र पटीतल्या आहेत त्या, म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस आणि नऊ पाच पंचेचाळीस हे उलट्या क्रमाने येतं. चारचा फरक असणाऱ्या क्रमवार संख्यांचा आकृतीबंध म्हणजे चारच्या पाड्यातील लागोपाठ येणाऱ्या संख्या मांडायच्या. विक्रमने विकलेल्या छत्र्यांचा चित्ररूप आलेख दर्शवला आहे, त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा.
तर अशा प्रकारे जर आलेख आले आपल्याला तर बॉल एक आणि जून महिन्यामध्ये टोटल बॉल मोजले तर सात आहेत, जुलैमध्ये असेल तर आठ आहेत, ऑगस्टमध्ये पाच आणि सप्टेंबरमध्ये चार आहेत. तर जून महिन्यातील बॉल किती विचारले गेले आहेत तर सात आहेत. कोणत्या महिन्यात चार बॉल विकले गेले आहेत तर सप्टेंबर महिन्यात. आणि सप्टेंबरपेक्षा जुलैमध्ये किती बॉल जास्त विकले गेले तर सप्टेंबरचे चार आहेत, जुलैचे आहेत ते आठ आहेत. तर आठ असल्यामुळे जुलैच्या म-, महिन्यामध्ये तर आठमधून जर चार घालवले तर उत्तर चार येते. म्हणून सप्टेंबरपेक्षा, अ, जुलैमध्ये चार बॉल जास्त विकले गेले आहेत. ऑगस्ट आणि जूनमध्ये किती बॉल विकले गेले आहेत तर ऑगस्ट आणि जूनचे बेरीज करायची. तर ऑगस्टमध्ये जे आहेत ते पाच आणि जूनमध्ये जे आहेत ते सात आहे आणि पाच अधिक सात बरोबर बारा विकले गेलेले आहेत. तर तुम्हाला या चॅनलमधून अजून जर इतर इयत्तांचे जरी पाहिजे असेल पॅट पेपर तर तुम्ही याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.